सापाला पिशवीत टाकून बहाद्दराने गाठले सिव्हिल. सर्पदंश झालेल्या तरुणाने या सापाला एका पिशवीत टाकून थेट सिव्हिल हॉस्पिटल गाठल्याची धक्कादायक घटना सोमवारी ठाण्याच्या सिव्हिल रुग्णालयात घडली. त्यानंतर या रुग्णालयाच्या महिला वॉर्डमध्ये हा भला मोठा साप पिशवीतून अचानक बाहेर पडल्याने अनेकांची चांगलीच धावपळ झाली. या सापाला बघून महिला वॉर्डमध्ये बेडवर बसलेले रुग्ण, रुग्णाला बघायला आलेले नातेवाईक आणि डॉक्टरांची झोप उडाली. ठाणे प्रादेशिक आवारात मनोरुग्णालयाच्या असलेल्या सिव्हिल रुग्णालयात सोमवारी सर्पदंश झालेली व्यक्ती सिव्हिल हॉस्पिटलमध्ये साप पिशवीतून बाहेर आल्याचे कळताच ताबडतोब सर्पमित्राला पाचारण करण्यात आले. सर्पमित्रानं तो साप मोठ्या शिताफीने पकडला. सुदैवाने धामण जातीच्या या सापाने कोणालाही दंश केला नाही. या सापाला पकडून निसर्गाच्या सान्निध्यात सोडण्यात आले असल्याचे जिल्हा शल्य चिकित्सक डॉ. कैलास पवार यांनी सांगितले होते. उपचारासाठी येताना त्याने चक्क दंश केलेला तो सापही एका पिशवीतून सोबत आणला. मात्र अचानक पिशवीतून तो साप सटकून थेट महिला वॉर्डमध्ये शिरला. बघता बघता विषारी सापाने अनेक रुग्णांच्या खाटेखाली फेरफटका मारला. त्यावेळी घाबरलेल्या रुग्ण आणि डॉक्टरांनी आरडाओरडा देखील केला. अचानक साप पिशवीतून बाहेर आल्याने काय करावे हे अनेकांना कळतच नव्हते. भलामोठा साप पाहून महिला रुग्णांची तर भांबरीच उडाली.